भाजपकडून आता आपण वळूया महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या बातमीकडे. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली. लोकसभेत सर्वाधिक जागा मिळवणारी काँग्रेस विधानसभेच्या सर्वाधिक जागा लढवण्याची शक्यता आहे, तर पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाला कमी जागा मिळणार असल्याचं समजतंय. मविआचा जागा वाटपाचा काय फॉर्म्युला आहे आणि कोणते निकष आहेत यावरचा हा विशेष रिपोर्ट.
मविआचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. सर्वाधिक जागा काँग्रेस लढवणार. ठाकरे पवारांना किती जागा मिळणार? लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्यानंतर आता मविआनं आगामी विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यामुळे जागा वाटपात फॉर्म्युला ठरवण्यात मविआनं आघाडी घेतली आहे. मविआचा जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यात लोकसभेत सर्वाधिक यश मिळवलेल्या काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळणार असल्याची माहिती समोर येते. तर त्या खालोखाल ठाकरे गट आणि मग शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जागा देण्यात येणार आहेत. कसा असेल हा जागा वाटपाचा फॉर्म्युला पाहूया. काँग्रेस 100 ते 105 जागा लढण्याची शक्यता. ठाकरे गट 90 ते 95 जागा लढणार. शरद पवारांची राष्ट्रवादी 80 ते 85 जागा लढवणार. ज्याची जिथं ताकद अधिक त्याला त्या ठिकाणी जागा सोडण्याचा निकष मविआनं लावलाय. कोणत्या भागात कुणाला अधिक जागा मिळू शकतील पाहूया. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भाग आणि मुंबईतील काही भागात काँग्रेसची ताकद. कोकणासह मुंबई, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील काही भागात ठाकरे गटाचा प्रभाव. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद. लोकसभेच्या जागा वाटपादरम्यान सांगलीसारख्या चुका टाळण्याचा प्रयत्न होईल. लोकसभेपेक्षा विधानसभा निवडणूक अधिक ताकदीनं लढण्याचा निर्धार. लोकसभेत काँग्रेसनं सर्वाधिक जागा जिंकल्यानं काँग्रेसनं सर्वाधिक जागांवर दावा केल्याचे संकेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी दिलेत. तर लोकसभा निवडणुकीत पवारांच्या राष्ट्रवादीनं सर्वात कमी जागा लढवल्या. त्यामुळे आता काँग्रेस आणि ठाकरेंनी विधानसभा जागा वाटपात मोठं मन दाखवण्याची मागणी रोहित पवारांनी केली आहे.
काँग्रेसला मानणारा मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे, हे कोणालाही नाकारता येत नाही. आणि त्याच्यामुळे जे रिझल्ट आले, जनतेने जो कौल दिलेला आहे तो कौल पण त्याच्यातला स्पष्ट होतो आहे. आमच्या सहकारी पक्षाबरोबर आम्ही बसून यावेळेस त्याच्यातला बरोबर मार्ग काढू.
लोकसभेला जर आपण मोठं मन दाखवून काँग्रेसला आणि उद्धव ठाकरे साहेबांना तिथं मोठ्या प्रमाणात जागा दिल्या असतील, तर त्यांनी मोठं मन दाखवून विधानसभेला शरदचंद्र पवार राष्ट्रवादीला जास्त जागा तिथं द्यावेत. शेवटी तो निर्णय त्यांचा आहे.
असं असलं तरी मविआतले तीनही घटक पक्ष येत्या आठवडाभरात स्वतंत्र सर्वेक्षण करणार आहेत. लोकसभेत लढवलेल्या जागा आणि मिळालेल्या मतांच्या टक्केवारी लक्षात घेऊन हे सर्वेक्षण करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मविआतल्या प्रत्येक पक्षाचा तोंडावळा वेगळा आहे. राष्ट्रवादीला ग्रामीण भागात, ठाकरेंच्या शिवसेनेला शहरी भागात, तर काँग्रेसला विदर्भात अनुकूलता आहे. त्यामुळे कोणताही वाद न करता या आधारावर जागा वाटपाची चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र यात किती यश येणार हे प्रत्यक्ष जागा वाटपातच कळेल. Bureau report, Saam TV.